नमस्कार. आजच्या दृष्टिकोनमध्ये अर्थातच पार्थ पवार यांचा कथित जमीन घोटाळा, त्यावरती भाष्य करायला हवं, कारण भाष्य करण्यासारख्या त्याच्यामध्ये इतक्या गोष्टी आहेत की या घटनेवर भाष्य करावं का त्या वक्तव्यावर भाष्य करावं असा प्रश्न पडतो. त्यातला पहिला मुद्दा असा की त्या घटनेनंतर आजही कालही अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, ते असं म्हणाले की याच्यात एक पैसाही दिला गेला नाही आणि हा व्यवहारच झालेला नाही, हे जे काही आरोप होत आहेत ते आरोपच आहेत, तसं काहीच घडलेलं नाही. हे म्हणजे याला अतर्क म्हणावं का याला अतिशयोक्तीचा विनोद म्हणावं का याला काय म्हणजे काय म्हणावं हाच प्रश्न पडतो. कारण मुद्दा असा की जर व्यवहारच झालेला नाही तर मग सरकारने रद्द काय केलं? महाराष्ट्र सरकारने ज्यावेळेला या बातम्या आल्या या व्यवहाराच्या आणि या संदर्भातल्या घडामोडींच्या, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी तातडीने त्याची प्रतिक्रिया दिली त्यावरती आणि असं म्हणाले की प्रायमा फेसा आहे, म्हणजे वरकरणी तरी वाटतं हे प्रकरण गंभीर आहे, तसं असेल. आणि त्याच्यानंतर जी काही घडामोड घडली त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री मुख्यमंत्र्यांनी तो जमीन व्यवहाराचा व्यवहारच रद्द करण्याचा निर्णय घेतला, सरकारने निर्णय घेतला, तशा बातम्या आल्या, तशा बातम्या इतरांनीही छापल्या, सगळ्यांनीच छापल्या. बरं, मुद्दा असा की जी इमारत उभीच राहिलेली नाही असा दावा दावा केला जातो, ती इमारत पाडली कशी? हा जर व्यवहारच झालेला नाही असं म्हणलं जातंय तर मग महाराष्ट्र सरकारने रद्द काय केलं? क्रमांक एक. क्रमांक दोन यातला असा की या व्यवहारावरती मुद्रांक शुल्क माफ केलं गेलेलं होतं. आता मुद्रांक शुल्क माफ कधी केलं जातं? ज्याला साधी अक्कल आहे शासनाच्या व्यवहाराची, ल लग्न झालं, नोंदणी करायला गेला, घर नवीन घेतलं, नोंदणी करायला गेलो, जमीन विकत घेतली, नोंदणी करायला गेलं तरच नोंदणी शुल्क भरलं जातं. याच्यात एकवीस कोटी किंवा काय वेगवेगळ्या रकमा येतात, त्या रकमा माफ केल्या गेल्या. आता जर व्यवहारच झालेला नसेल तर हवेतल्या व्यवहारावरती मुद्रांक शुल्क माफ केलं, हे याचं काहीतरी उत्तर सरकारने द्यायला हवं की नको? मुद्दा क्रमांक तीन, याच्यात जी कुठली कंपनी होती त्या कंपनीमध्ये ज्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या व्यक्तीची मालकी, तो सुद्धा अजितदादा पवार यांचा नातेवाईकच आहे असंही तपशील पुढे आलेला आहे. त्याची मालकी त्या कंपनीमध्ये एक टक्का इतकी होती. त्याच वेळेला अजितदादांच्या सुपुत्र parth pawar यांची मालकी नव्याण्णव टक्के होती. गुन्हा दाखल झालेला आहे तो एक टक्क्यावरती, आणि ज्याने नव्याण्णव टक्के ज्याच्याकडे मालकी आहे त्याच्यावरती गुन्हाच नाही.
याचा अर्थ काय होऊ शकतो? आता हे म्हणजे हे याच्या इतकं विसंवाद आणि हास्यास्पद आणि बेजबाबदारीचं कृत्य शासनाकडून असूच शकत नाही. ज्या कंपनीचा व्यवहार नव्याण्णव टक्के मालकी ज्या कंपनीमध्ये, ज्या कंपनीनं कथित गैरव्यवहार केलेला आहे त्या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के मालकी ज्याची आहे त्याच्या विरोधात गुन्हा नाही, आणि ज्याने एक टक्का मालकी त्या कंपनीची घेतलेली आहे त्याच्यावरती मात्र गुन्हा. हे अत्यंत शासनाचं पक्षपाती धोरण आहे, याबाबत असं निश्चित म्हणता येऊ शकतं. चौथा मुद्दा यातला असा की अजितदादा म्हणाले की माझ्या पस्तीस चाळीस वर्षाच्या जीवनामध्ये मी काही काहीही गैरकृत्य केलेलं नाही. चांगलंच आहे, नुसतं अजितदादांनी नाही, कुणीच करता कामा नये, सार्वजनिक जीवनामध्ये असलेल्यांनी काय, खाजगी जीवनामध्ये जगणाऱ्यांनी सुद्धा काय, कारण गैरकृत्य न करणं हेच नैसर्गिक आहे. तर मुद्दा असा की ते जर खरं असेल तर मग एक साधा प्रश्न असा की मग सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा काय होता? आता त्याच्यात त्यांचा काही हात नव्हता असं स्पष्ट झालेलं आहे, हे मान्य आहे, आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. ते उपमुख्यमंत्री काही आऊट घटकेसाठी तासांसाठी झाले आणि त्याच्यानंतर ते त्यांना लगेच त्यातनं क्लीन चिट दिली गेली, हे मान्यच आहे, त्याच्यात काही आपण तो निर्णयाला काही आव्हान देतच नाही आहे. मग त्याच्यानंतरही पंतप्रधानांनी निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये त्यांच्यावरती सत्तर हजार घोटाळ्याचा आरोप का केला? त्या वेळेला अजितदादांनी का उत्तर दिलं नाही की मी याचा काही घोटाळा केलेला नाही, मी सार्वजनिक जीवनात एकही रुपयाचा घोटाळा केलेला नाही, मी काही एक पाऊलही वाकडं टाकलेलं नाही, हे आता का सांगितलं जातं आहे? आणि ते जर आता हे सांगत असेल तर भाजपने तरी स्पष्ट करायला नको का की नाही नाही आम्ही चुकून आरोप केला अजितदादांवरती, त्यांनी कधीही चूक काही केलेली नाही आहे, त्यांच्यावरचा आरोप आमच्याकडनं चुकून झाला, असं भाजपने तरी म्हणायला हवं. भाजप तसं म्हणत नाही आहे, हे म्हणतात व्यवहारच झालेला नाही आहे, एक रुपयाही दिला गेलेला नाही आहे, त्यामुळे ती जमीन खरेदीचं काही प्रकरण ते नाहीच आहे. मग जर प्रकरण नाही तर ते रद्द कसं काय केलं जातं? हे इतके प्रश्नांचे भुंगे या एका एका प्रकरणातनं येत आहेत ना, त्या सगळ्याच्या भुंग्यांच्या केंद्रस्थानी एकच एक कृत्य आहे, ते म्हणजे महाराष्ट्र सरकारने या विषयावरती केलेली पक्षपाती, ज्याला पक्षपाती घेतलेली भूमिका असं निश्चितपणे म्हणता येऊ शकेल. याचं कारण असं की अजितदादा याच्यामध्ये गुंतलेले आहेत असं कोणीच म्हणणार नाही, कारण नाहीच आहे म्हणण्यासारखं काही, हे मान्यच आहे आपल्याला. पण जर ते गुंतलेले नाहीत तर त्याची जर चौकशी करायची आहे, त्यांच्या मुलाच्या कंपनीचा याच्यामध्ये सहभाग आहे, तर अजितदादा पदावर असेपर्यंत या प्रकरणाची चौकशी होईल कशी? जे अधिकारी त्यांच्या हाताखाली काम करतात ते अधिकारी या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी निष्पक्षपणे निर्भयपणे करू शकतील का?
आणि त्यासाठीच अजितदादांनी एक इतका चांगला पायंडा पाडलेला आहे. दोन हजार बारा साली जेव्हा त्यांच्यावरती आरोप झाला, पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यावेळेला त्यांनी कराडला यशवंतराव चव्हाण आणि त्यानंतर त्या आसपास ती समाधीवरती जाऊन आत्मक्लेश वगैरे करून घेतले, हे तर योग्यच केलं. पण त्याच वेळेला त्यांनी ते चौकशी होस्तपर्यंत राजीनामा दिला. तसा आत्ता द्यायला काय हरकत आहे? तसा ते देत नसतील तर मुख्यमंत्र्यांनी सांगायला नको का की तुम्ही चौकशी होस्तपर्यंत राजीनामा द्या, पुन्हा ते ते सिंहासन उपमुख्यमंत्री पदाचं तुमच्यासाठी आम्ही रिकामा ठेवतो. हे काहीच करायचं नाही आहे आणि हे जणू काही घडलंच नाही अशा पद्धतीनं ही वातावरण निर्मिती केली जाते. हे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी अत्यंत घातक आहे. या संदर्भात दाखला द्यायचा झाला तर अंतुले प्रकरणाचा असा देता येऊ शकेल की कुठल्याही टप्प्यावरती अंतुले यांच्यामुळे घोटाळा झाला असं सिद्ध झालेलं नाही. हाही तसाच असू शकतो. आपण चांगलं वाईट बरं वाईट काहीच म्हणत नाही, आपण कुठला निर्णायक निकालाच्या पद्धतीनं जातच नाही, आपण फक्त निरीक्षणं नोंदवतोय. पण त्यावेळेला न्यायमूर्ती लेंटन यांनी चौकशी आयोगाने अंतुले यांना दोषी ठरवलं. आता त्यांचा काही हात नव्हता, पण तरी ज्या पदावरती ते बसलेले आहेत त्या पदाची जी अपेक्षा आहे, व्यवस्थेची जी एक चौकट आहे, त्याचा प्रामाणिकपणा, त्याचा मोठेपणा राखायचा असेल तर तो राखला जाण्यासाठी त्या चौकशीच्या कक्षा ठरवल्या जाऊन ती चौकशी पूर्ण होस्तपर्यंत तर त्या उच्च पदावरील व्यक्तीला दूर करणं हे साधी गोष्ट आहे, ही करायला हवी आणि ही संधी देवेंद्र फडणवीस यांनी साधायला हवी, कारण त्यांच्या भोवती या सगळ्याचा ए एक वाईट परिणाम त्यांच्या भोवती तो जमा होऊ शकेल. मंत्रिमंडळातल्या एकापेक्षा एक मंत्र्यांसंदर्भात वेगवेगळे आरोप होत आहेत, त्यांच्या कृत्यांवरती टीका होतीये आणि हे मंत्री अर्थातच भाजपचे नाही आहेत, म्हणजे जे आपल्या पक्षाचे सुद्धा नाही आहेत त्यांना वाचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना जर धडपड करावी लागत असेल तर ते भाजपासाठी सुद्धा चांगलं नाही आणि महाराष्ट्राच्या प्रतिमेसाठी तर अजिबातच नाही. त्यामुळे महाराष्ट्राची प्रशासकीय गती, प्रगती आणि आब राखायचा असेल तर या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी होईपर्यंत अजितदादा पवार यांना पदावरून बाजूला करणं किंवा दूर ठेवणं काही काळापुरतं का होईना हाच एक पर्याय असू शकतो, असायला हवा आणि तोच मुख्यमंत्र्यांनी अशा अर्थाने निवडायला हवा. नाहीतर ही जर प्रक्रिया अशीच सुरू राहणार असेल तर महाराष्ट्राचं शेंबडं पोर देखील सांगेल या राज्यामधलं की या चौकशीमध्ये काहीही निष्पन्न होणार नाही आणि ज्यांच्यावरती आरोप आहेत त्यांचा हात कसा नव्हताच याच्यामध्ये, असाच तो अहवालाचा निष्कर्ष असू शकेल. याला तुच्छतावाद म्हण म्हणू शकतील काही जण, पण तो जर खोटा ठरवायचा असेल आणि निदान ही चौकशी प्रामाणिक आहे असा देखावा जरी निर्माण करायचा असेल तरी तो करण्यासाठी अजितदादांना मंत्रिमंडळातनं तात्पुरतं बाहेर ठेवणं हाच याच्यावरचा एक उपाय आहे. तो केला नाही, तो जर करण्याची हिंमत संबंधितांनी दाखवली नाही तर महाराष्ट्राच्या बाबतीत, प्रशासनाच्या बाबतीत आणि सरकारच्या बाबतीत याबाबत या मुद्द्यावरती निश्चितच वाईट प्रतिमा निर्माण होते आणि वाईट संदेश दि-, दिला जातो. आणि यापुढे या प्रकरणांना कोणीही म्हणजे जो पक्ष ना खाऊंगा ना खाऊंगा खाने दूंगा अशा पद्धतीची जर घोषणा करत असेल तर त्या पक्षाने नैतिकतेसाठी इतकं करायलाच हवं.